नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चार हजार तीनशे तेरा क्विंटलची किमान दर होता सहाशे रुपये, कमाल दर होता पंचवीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता चौदाशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो आठ हजार एकशे एकवीस क्विंटलची किमान दर होता चौदाशे रुपये, कमाल दर होता दोन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता सतराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो शंभर सोळा हजार नऊशे वीस क्विंटलची, तर किमान दर होता शंभर रुपये, कमाल दर होता सव्वीसशे रुपये व सर्वसाधारण होता तेराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चोवीस क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता सोळाशे रुपये व सर्वसाधारण होता चौदाशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो नऊ हजार आठशे एकोणचाळीस क्विंटलची किमान दर होता आठशे रुपये, कमाल दर होता बावीसशे रुपये व सर्वसाधारण होता पंधराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सात हजार पाचशे क्विंटलची, तर किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता दोन हजार रुपये व सर्वसाधारण होता सतराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याची अवकाळी मित्रांनो तीस हजार क्विंटलची तीस हजार क्विंटलची किस किमान दर होता चारशे रुपये, कमाल दर होता तेवीसशे सत्तर रुपये व सर्वसाधारण दर होता सतराशे पन्नास रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करावं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.